जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात वृषभ राशीच्या जातकांसाठी ग्रहांच्या हालचालींमुळे आणि त्यांच्या प्रभावांमुळे आयुष्यात अनेक अनुभव दिसू शकतात. तुमच्या चंद्र राशीपासून केतू चौथ्या भावात विराजमान असल्यामुळे या आठवड्यात तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडून तुमच्याकडून अधिक मागणी आणि अपेक्षा ठेवल्या जातील. अशा परिस्थितीत त्यांच्या प्रत्येक मागणीची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला स्वतःवर अतिरिक्त दबाव येऊ शकतो. परंतु तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की जितके करता येईल तितकेच करा. इतरांच्या आनंदासाठी स्वतःला अनावश्यक तणावात टाकू नका. जर तुम्ही विवाहित असाल तर संपूर्ण आठवड्यात तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी चांगल्या प्रमाणात खर्च करावा लागू शकतो. यामुळे अपेक्षेपेक्षा अधिक आर्थिक तंगी उद्भवू शकते. म्हणून या बाबतीत एकटीने उपाय शोधण्याऐवजी तुमच्या जीवनसाथीशी या मुद्द्यावर चर्चा करा. तुमच्या चंद्र राशीपासून गुरु दुसऱ्या भावात विराजमान असल्यामुळे या आठवड्यात तुमच्या पालकांच्या खराब आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता दिसते. यामुळे तुम्हाला अनेक मानसिक त्रासांपासून सुटका मिळेल. तसेच तुम्ही तुमच्या परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी ऑफिसच्या कामाचे वेळेपूर्वी निपटून घरी लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू शकता. हा आठवडा करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे, कारण या राशीचे अनेक जातकांना परदेशाला जाण्याचे आणि काही शुभ संधी मिळण्याचे स्वप्न साकार होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला काहीतरी नवीन शिकता येईल आणि तुमच्या विकासासाठी अनेक योग्य स्रोत उभे होतील. हा काळ विशेष करून विद्यार्थिनींसाठी अतिशय अनुकूल ठरणार आहे आणि या दरम्यान त्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची संधी मिळू शकते. त्यानंतर त्यांचे पालक त्यांच्यावरील गर्वाचा अनुभव घेतील. तसेच उच्च शिक्षणात योग्य करिअर पर्याय निवडण्याच्या अडचणींमधून विद्यार्थिनींना या दरम्यान बरीचसा सुटका मिळू शकते. तुमच्या चंद्र राशीपासून केतू चौथ्या भावात असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांकडून तुमच्याकडे अधिक मागणी ठेवली जाईल. ही मागणी लहान मोठ्या गरजांपासून ते काही महत्त्वाच्या अपेक्षांपर्यंत असू शकते. कुटुंबातील सदस्य, जवळचे नातेवाईक आणि मित्र तुमच्याकडून वारंवार आर्थिक किंवा भावनिक आधाराची अपेक्षा करू लागतील. यामुळे तुमच्यावर अतिरिक्त दडपण येऊ शकतो, ज्यामुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक संसाधने खालावण्यास सुरुवात होऊ शकते. या परिस्थितीत तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की जितके करता येईल त्यापेक्षा जास्त वादा करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. जर तुम्ही आपल्या मर्यादा निश्चित केल्या नाहीत तर सातत्याने वाढणाऱ्या मागण्यांमुळे तुम्हाला थकवा आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच स्वतःचा सन्मान आणि भौतिक साधनांची काळजी घेता अनावश्यक खर्च टाळावे व गरजेपेक्षा जास्त सेवा करू नका. जर तुम्ही विवाहित असाल तर या आठवड्यात तुमच्या कुटुंबात एक महत्त्वाचा विषय उदयास येऊ शकतो, तुमच्या मुलाच्या शिक्षणावर खर्च वाढणे. आजच्या स्पर्धात्मक वातावरणात शिक्षणासाठी लागणारे साधने मिळवणे ही एक मोठी आव्हान असते. तुमच्या चंद्र राशीच्या प्रभावामुळे कुटुंबातील इतर सदस्यांची अपेक्षा पण वाढू शकते, ज्यामुळे घरगुती बजेटवर दबाव येऊ शकतो. या परिस्थितीत आवश्यक आहे की तुम्ही एकटीने निर्णय घेण्याऐवजी तुमच्या जीवनसाथीसोबत सहमतीने या समस्येचे समाधान शोधावे.
यामुळे फक्त पैशांचे व्यवस्थापनच प्रभावित होणार नाही, तर कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांवरील विश्वास आणि सल्ला सुधारणे देखील साध्य होईल. तुमच्या चंद्र राशीपासून गुरु दुसऱ्या भावात असल्यामुळे या आठवड्यात अचानक कोणीतरी पाहुणा पूर्वसूचना न देता तुमच्या घरी येण्याची शक्यता आहे. पाहुणचाराची तुमची आदरातिथ्य वृत्ती पाहुण्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला नेहमीच उत्साही बनवते आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च करू शकता. अशा परिस्थितीत सामाजिक सन्मान वाढेल, परंतु आर्थिक दृष्टिकोनातून सौम्य तणाव निर्माण होऊ शकतो. या कारणास्तव या परिस्थितीत निर्णय घेताना संयम ठेवणे आवश्यक आहे. उत्तम असे घडेल की तुम्ही आधीच ठरवून ठेवा की पाहुणा आगमनाच्या परिस्थितीत किती रक्कम खर्च करायला तयार असाल. गुरुच्या कृपेने तुमच्या पालकांच्या आरोग्यात सुधारणा होण्याची चिन्हे दिसत आहेत, ज्यामुळे तुम्हाला मानसिक आराम मिळेल. तथापि चंद्र राशीच्या प्रभावामुळे या आठवड्यात तुमच्या भावंडांचे आरोग्य थोडे कमजोर पडू शकते. त्यांच्यासाठी उपचार किंवा काळजीसाठी काही खर्च येऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्यावर अतिरिक्त आर्थिक भार वाढू शकतो. या संदर्भात तुम्हाला खर्च नियोजन करणे आवश्यक आहे. भावंडांच्या आरोग्याशी संबंधित खर्चांसाठी कुटुंबातील इतर सदस्यांशी चर्चा करून एक संयुक्त आणि संतुलित उपाय शोधावा. या आठवड्यात तुमची भूमिका कुटुंबात अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. घरातील वृद्ध, पालक आणि लहान मुलांबद्दल तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तुमची जबाबदारी फक्त आर्थिक सहाय्यपुरती मर्यादित राहणार नाही, तर भावनिक आधार व मार्गदर्शन पुरवण्यातही महत्त्वाची भूमिका बजावेल. तुमचे नातेवाईक, लहान भावंडे आणि संतान तुमच्याकडून सल्ला घेण्याची अपेक्षा करू शकतात. या सर्व जबाबदाऱ्यांमुळे तुमच्यावर एकत्रितपणे दबाव येऊ शकतो, परंतु योग्य समन्वय व सहकार्याद्वारे कुटुंबातील नाते मजबूत होण्यास आणि सामाजिक सन्मान वृद्धिंगत होण्यास मदत होईल. या दिवसांत घरातील कामांमध्ये तुमच्या प्राथमिकता निश्चित करणे आणि अनावश्यक दबाव कमी करणे यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. कार्यालयात देखील तुमचा दिवस आनंददायी जाईल, कारण सामाजिक आणि सामूहिक कार्यांना वेळेत पूर्ण करण्याचे तुमचे प्रयत्न तुमच्या करिअरवर सकारात्मक प्रभाव टाकतील. या व्यतिरिक्त परदेश यात्रा किंवा विदेश संबंधित प्रोजेक्टसाठी काही शुभ संधी उद्भवू शकतात, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक प्रगतीला चालना मिळेल. सामाजिक कार्यक्रम, कार्यशाळा किंवा सांस्कृतिक उपक्रमात सहभागी होणे तुमचा नेटवर्क वाढवेल आणि तुमच्या अनुभवात वृद्धी करेल. या सर्व बाबींसाठी संतुलित वेळेचे नियोजन आणि प्राधान्य ठरवणे फार महत्त्वाचे राहील, ज्यामुळे व्यक्तिगत व व्यावसायिक दडपणाचा सामना करता येईल. या आठवड्यात वृष राशीच्या जातकांना परदेश यात्रा करायला काही शुभ संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही परदेशाशी निगडीत प्रोजेक्ट्स किंवा कामात गुंतलेले असाल, तर या संधीमुळे तुमच्या करिअरला नवीन उंची गाठता येईल. या अनुभवातून तुमचे व्यावसायिक कौशल्य सुधारेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तुमची ओळख निर्माण होईल. यामुळे तुमच्या मेहनत आणि वेळेचा योग्य वापर करणे अत्यंत आवश्यक ठरेल, ज्यामुळे या अनुभवाचा पूर्ण लाभ घेता येईल.
या आठवड्यात विद्यार्थिनींसाठी विशेष लाभकारी संकेत प्रकट होत आहेत. परदेशाच्या तयारीत असलेल्या विद्यार्थ्यांना सकारात्मक ऊर्जा आणि यशाचे संकेत मिळत आहेत. मेहनत फळाला निश्चितच मिळेल, ज्यामुळे त्यांचे पालक गर्वाने भरून जातील. तसेच उच्च शिक्षणात योग्य करिअर पर्याय निवडण्यात येणाऱ्या अडचणी यामध्ये कमी होऊ शकतात. विद्यार्थिनी नियमितपणे अभ्यास करणे, तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा मेडिटेशनचा अवलंब करणे यामुळे त्यांचा शैक्षणिक प्रदर्शन सुधारू शकतो आणि मानसिक संतुलन राखता येईल. या आठवड्यात तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या घरातील, कामाच्या, नातेसंबंधी आणि स्वतःच्या स्वप्नांच्या एकत्र येऊ शकतात. अशा परिस्थितीत मानसिक तणाव वाढू शकतो आणि असं वाटू शकतं की सर्व कामं वेळेत पूर्ण होत नाहीत. या परिस्थितीत तुम्हाला धैर्य बाळगणे आणि स्वतःवर अनावश्यक दबाव न आणणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या कामांची प्राथमिकता ठरवा आणि आवश्यकतेनुसार इतरांकडून मदत घेण्यास संकोच करू नका. स्वतःसाठी काही वैयक्तिक वेळ राखणे, ज्यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिक दृष्टीने तरोताजा राहाल, हेही उपयुक्त ठरेल. आत्मिक शांती प्राप्त करण्यासाठी नियमित ध्यान, योग आणि मेडिटेशनचा नियमित अभ्यास करा. मधुर संगीत ऐकणे, हलक्या फुलक्या व्यायामाचे उपक्रम घेणे आणि निरोगी आहार घेणे यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होईल आणि तणाव व्यवस्थापनात मदत होईल. तसेच कुटुंबातील किंवा मित्रमंडळींसोबत खुलेपणे संवाद साधा. तुमच्या अनुभवांना आणि चिंता सामायिक केल्याने मन हलकं होईल व नवीन दृष्टिकोन प्राप्त होतील. कोणत्याही अयशस्वीतेला सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारा, कारण हेच उत्तम शिकण्याची संधी आहे. या आठवड्यात आर्थिक आणि मानसिक दडपण कमी करण्यासाठी एक सोपा पण प्रभावी उपाय करता येऊ शकतो. तुमच्या जीवनसाथी, कुटुंबातील सदस्य आणि कार्यस्थळी वरिष्ठांशी खुल्या संवाद साधण्याचा प्रयत्न करा. जेव्हा कोणत्याही आर्थिक तणावाचे लक्षणे दिसतील तेव्हा त्याबद्दल चर्चा करणे उत्तम ठरेल. यामुळे पारस्परिक विश्वास आणि सहकार्य वृद्धिंगत होईल आणि समस्यांचे समाधान मिळवता येईल. या आठवड्यात वृष राशीच्या जातकांचा जीवन अनेक स्तरांवर बदलांनी भरलेला राहील. पारिवारिक अपेक्षा. आजूबाजूच्या लोकांकडून तुमच्याकडे अधिक अपेक्षा असतील, ज्यामुळे अतिरिक्त दबाव येईल. पण तुमच्या मर्यादा ओळखून आणि योग्यतेने सहयोग केल्यास याचं व्यवस्थापन करता येईल. जर तुम्ही विवाहित असाल तर मुलाच्या शिक्षणावर वाढता खर्च आर्थिक तंगी निर्मिती करू शकतो. याबाबतीत आपल्या जीवनसाथीशी चर्चा करून संयुक्त उपाय शोधा. पालकांचे आरोग्य. गुरुच्या कृपेने पालकांच्या आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मानसिक शांती प्राप्त होईल. परदेश यात्रा व करिअर. या आठवड्यात परदेशाच्या काही शुभ संधी, प्रोजेक्ट्स किंवा कार्यामुळे तुमच्या करिअरला नवे पंख मिळू शकतात. विद्यार्थी वर्गासाठी. विद्यार्थ्या, विशेषतः स्पर्धात्मक परीक्षांकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात यश प्राप्त होण्याचे संकेत दिसत आहेत. मानसिक तणाव. अनेक जबाबदाऱ्यांमुळे तणाव वाढू शकतो, त्यामुळे योग्य वेळेचे नियोजन करून विश्रांती घेणे गरजेचे आहे. एकंदरीत हा आठवडा तुमच्या ऊर्जेचा, मानसिक संतुलनाचा आणि जबाबदाऱ्यांबद्दलच्या सजगतेचा संगम असेल.
तुमचा आत्मसन्मान, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन या आठवड्यातल्या सर्व अनुभवांमध्ये यश आणि समृद्धीची कारणीभूत ठरतील. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमजोर जाणू नका. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन पुढे चला. अंततः हा आठवडा शिकण्याचा, वाढीचा आणि सुधारणांचा एक महत्त्वपूर्ण संधी देणारा आहे. विवेकबुद्धीने निर्णय घेणे, कुटुंब व कार्यस्थळी संतुलन राखणे आणि स्वतःच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.